कोण करील?
अनिल, माझ्या पोरा, अरे बिना तर परकेच रक्त होती रे, पण तू तर माझ्या रक्तामासाचा गोळा होता, पण तूही मला ओळखू शकला नाही ना.
वही होता है अभी <laughs> उल्टा सीधा.
माझं काही चुकलं नाही असं मी म्हणत नाही रे, माझंही चुकलं, पण तुझं किंवा मीनाचं वाईट व्हावं असं मी कधीच चिंतलं नाही रे. माझ्या एका चुकीमुळे तू मला असा दूर लोटलं आपल्यापासून. आईच्या ममतेला ठोकर मारलंस तू. माझ्या आयुष्यभरात कष्टाचं मला हे असं फळ देशील असं मी स्वप्नातही विचार केला नव्हता रे. तुझी मोठ्यात मोठी चूक मी माफ केली, कारण मी आई आहे म्हणून. पण तू, अरे तू काय केलंस? ज्याला मी 9 महिने माझ्या उदरात वाढवलं, सांभाळलं, काबाड कष्ट करून लहानाचं मोठं केलं, तो मला मुलगा सांगतोय की तू आई आई वेगळी राहा म्हणून. राजा, तुझ्याशिवाय मी कशी राहू रे वेगळी? सांग ना मला, मी कुठे जाऊ रे तुझ्याशिवाय? कोण आहे या जगात माझं? सांगणारे कशी जगू मी तुझ्याशिवाय? अनिल, कशी जगू मी सांग बघ.
गंगाबाई, तुमच्याकडून मला ही अपेक्षा नव्हती. हो, तुम्ही मागितले असते तर 5-25 लाख मी तुम्हाला अजून दिले असते, पण माझी एकुलती एक लाडाकोडात वाढलेली मुलगी मी तुमच्याकडे दिली आणि तुम्ही तिच्याशी असे क्रूरपणे वागलात.
मी क्रूरपणे वागले?
हो, तुम्ही.
तुमच्या मुलीने काहीतरी खोटं नाटं उलट सुलट सांगितलं आणि तुमची मुलगी म्हणून तुम्ही बाप म्हणून तिच्या शब्दांवरती विश्वास ठेवला.
हॅलो, त्याला चिल्लर पैसे दिले होते, तर ते 500 नोटा घेतले का रिटर्न?
हो, आहे बाप मी तिचा, आणि का विश्वास ठेवणार नाही?
ठीक ठीक आहे.
आणि तुम्हाला एवढी साधी गोष्ट कळू नये, मीना प्रेग्नंट आहे, एका बाळाची आई होणार आहे, अशा प्रसंगी कसं वागलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे? अहो, तुम्ही आजी होणार आहात एवढं सुद्धा भान नाही राहिलं तुम्हाला. सारं चुकलं ना ते आमचंच चुकलं.
बरोबर आहे तुमचं. घर फिरलं की घराचे वासी फिरते म्हणतात, ते काही खोटं नाहीये. माणसाचा वाईट काळ जेव्हा चालू होतो ना, तेव्हा त्याने कितीही चांगलं केलं तरी पण वाईटच घडतं. आणि तसंच माझ्या बाबतीत घडलंय. घनश्याम शेठजी, चूक तुमची नाही आहे हो.
तुमच्या मुलीचीही नाही, खरी चूक ती माझी आहे. खरी चूक माझी आहे की मी तुमच्यासारख्या गर्भश्रीमंताच्या मुलीला या भिकारणीच्या घरात सून म्हणून नांदायला आणायलाच नको होतं. त्याऐवजी जर का मी एखाद्या भिकाऱ्याच्या मुलीला आपल्या घरी सून म्हणून आणली असती ना, तर आज माझ्या संसाराची अशी दुर्धन झाली नसती.
तुमच्या चुकांचं खापर आमच्या श्रीमंतीवर फोडून गरीब गाईसारखे सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करू नका. आहे ना ती श्रीमंताची मुलगी आहे, पण म्हणून तिनं काय तुमच्या त्या 10 बाय 10 क्वार्टरच्या खोलीत पोलीस हेडक्वार्टर मध्ये संसार करून दाखवला? हो, मला तर वाटलं होतं माझी मुलगी ऐक नाही, तिला तुमची माया मिळेल, ममता मिळेल, वात्सल्य मिळेल, पण नाही, तुम्ही सासू आहात तिच्या, सासूगिरी तुमच्या अंगात भिनली.
बोला, आणखी बोला.
गंगाबाई, स्वतःच्या मुलाचा संसार सुखी करण्यासाठी काहीतरी तडजोड स्वीकारावी लागते, कुठेतरी झुकावं लागतं. पण तुम्ही झुकण्यात नाही तर झुकवण्यात धन्यता मानली. तुम्ही माझ्या मुलीच्या हातावर चाकू नाही मारला, भिंतीवर डोकं नाही फोडलं.
काय बोलताय तुम्ही? ओ, मी तुमच्या मुलीला चाकूने वार केला नाही. ओ, चाकूनेच काय तर साधी थापड पण मारली नाही. तुमच्या मुलीने काहीतरी खोटं नाटं सांगितलं आणि तुम्ही तिच्या शब्दांवरती विश्वास केला घनश्याम शेठ. पण एक गोष्ट विसरताय, या सगळ्या गोष्टीला तुम्ही जबाबदार आहात, तुम्ही. होय, मला एक सांगा, तुम्ही आलात ना माझ्या घरी आपल्या मुलीचा हात देण्यासाठी? कोण कोण तडफडत होता हो? सांगा ना, हवा तेवढा हुंडा देण्यासाठी कोण तडफडत होता? तुम्ही की मी? आ सांगा ना. 20 लाख रुपये हुंडा देण्याची लालसा तुम्ही माझ्या मनात निर्माण केली. मी फक्त एवढंच म्हटलं होतं, की ही गोष्ट तुम्ही माझ्या मुलाला सांगू नका, कारण की जेव्हा माझ्या मुलाला ही गोष्ट कळली असती ना, तर त्याला वाटलं असतं की त्याच्या या आईने त्याचा सौदा केला म्हणून, आणि मग त्याने लग्नाला नकार दिला असता. बस हाच गुन्हा केलाय ना मी.
मग कोण विश्वास ठेवणार यावर? मीच काय, लोक सुद्धा विश्वास ठेवणार नाही या गोष्टीवर तुमच्या.
तुम्ही विश्वास ठेवावा म्हणून मी हे सगळं काही सांगते नाही. तुमच्या मुलीने मला माझे केस धरले, मला माझी फरकड नेली, मला मारलं आणि आपल्याच हाताने आपल्या हातावरती चाकूने वार केला, भिंतीला डोकं आपटलं आणि माझ्याबद्दल माझ्या विरुद्ध पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला गेली. घनश्याम शेठ, या वयात तुमच्या मुलीने मला पोलीस कोठडीत लावलं. आणि हे सगळं काही तुम्हाला जे काही सांगते ना मी, ते तुम्ही विश्वास ठेवावा म्हणून नाही सांगत आहे, तर सत्य काय आहे हे तुम्हाला कळावं म्हणून सांगते. आणि आज मी बोललेली प्रत्येक शब्द आहेत ना, हे जर का खोटी असतील ना, सत्य नसतील, तर माझा मुलगा जिवंतच राहणार नाही.
काय बोलताय तुम्ही?
तिथे सर्वच दिसते. थांब थांब.
घनश्याम शेठजी, माझ्यावर आलेला हा दुर्दैव प्रसंग ना देव न करो. मी त्या देवाला प्रार्थना करेन की हा असा प्रसंग तुमच्यावर कधीच येऊ नये. तुमच्या मुलीने माझ्यावरती खोटं कुभांड रचलं. या आईपासनं तिच्या मुलाला वेगळं केलं. अहो पण मी तुम्हाला का सांगते, जिथं मी ज्याला 9 महिने माझ्या उदरात वाढवलं, असह्य वेदना सहन करून जन्म दिला, त्याला लाडाचं मोठं केलं, तो माझा रक्तामांसाचा गोळाच मला ओळखू शकला नाही, तर मी तुमच्या मुलीला दोष का देते आहे?
इकड इकड
माझा विश्वास तर बसणार नाही. मी तुम्हाला आधीच सांगितलं, लोक सुद्धा या गोष्टीवर विश्वास ठेवणार नाही.
थांब, झोपू नको तू. तब्येत खराब झाली होती तुझी.
फक्त खरं आणि खोटं काय याची शहानिशा करण्यात मात्र मला आता पूर्ण स्वारस्य आहे.
खरं आहे तुमचं म्हणणं. एकदा मी तुमच्या मीनाला थापड मारली होती आणि ही तीच गोष्ट तिच्या जिव्हारी लागली आणि म्हणूनच त्याच गोष्टीचा बदला घेण्यासाठी तिनं हे सगळं काही कुभांड रचलं माझ्यावरती. शिवाय तुमच्या मुलीला वेगळं राहायचं होतं आणि तिने ते साध्यही केलं.
आले उपटून चेंज केली जरा दात माझा. राहिलेच कसे 9 महिने?
चोराच्या उलट्या बोंबा म्हणतात ना ते ह्याच.
त्या मीनाला विचारा लागतं तिच्या.
मी चोर आहे की साव आहे ना ते माझ्या परमेश्वराला ठाऊक आहे. घनश्याम शेट्टी, मी तुमच्या पुढे विनंती करते, अहो तुम्ही दिलेले 20 लाख रुपये तुम्ही परत द्या, पण माझ्या मुलाला तुम्ही मला परत द्या घनश्याम शेट्टी. माझ्या
परमेश्वर वगैरे काही नसतं, सगळ्या कर्माचे फळ आपल्याला इथेच भोगावे लागतात.
घनश्याम शेट्टी, माझी शेतीवाडी घ्या, माझं घरदार सगळं विकून तुम्ही आपले 20 लाख रुपये परत घ्या शेटजी, पण माझ्या मुलाला तुम्ही परत द्या हो शेटजी, माझ्या मुलाला परत द्या, तुम्ही परत द्या शेटजी.